हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते. तर ना सकाळची सगळी कामं माझी झालेली आहेत, म्हणजे झाडू कटका वगैरे सगळं डस्टिंग फस्टिंग जी पण छोटी मोठी सगळी कामं माझी झालेली आहेत, देवपूजा झालेली आहे. त्याच्यानंतर ना मी आता नाश्ता करायचा आहे. तर सकाळी मी आयुषला ना भुर्जी आणि चपाती बनवून दिली होती, पण मितालीला ना भुर्जी आणि चपाती नको होती, म्हणून तिने ना पास्ता बनवला होता. तर ती पास्ता बनवून ना कॉलेजला निघून गेली होती आणि खूप टाईम झाला होता तिने बनवून. त्याच्यासाठी ना तो थंड झाल्याच्यानंतर ना एक म्हणजे आकसला जातो आणि घट्ट होतो तो. तर त्याच्यानंतर काय केलं, आता मला खायचा होतं ना गरम करून, तर जसं गरम करायला ठेवलं ना तर तो अजून त्यातलं पाणी आळत गेलं. मग त्याच्यामध्ये मी थोडंसं ना दूध घातलं आणि थोडासा पास्ता लूज करून घेतलेला आहे. तर मस्तपैकी आणि पास्ता थोडासा गरम झाल्याच्यानंतर तो ॲटोमॅटिक असा पण थोडासा लूज होतो, पण मी दूध टाकल्यामुळे अजून थोडासा मस्तपैकी तो सैलसर झालेला आहे. हा बघा किती छान. आणि ना मी ते भुर्जी चपाती पण नाश्त्याला घेतलेली आहे आणि थोडासा पास्ता पण मी टेस्ट करायला घेतलेला आहे. तर इथे मी पहिला टेस्ट करून बघितला की पास्ता कसा, मी मोस्ट ऑफ पास्ता वगैरे खात नाही, तर पोरंच फक्त बनवतात आणि ती लोकच खातात. तर मिताली ह्या गोष्टीमध्ये ना खूप एक्सपर्ट आहेत, पास्ता मॅगी वेगवेगळ्या प्रकारची त्यात बनवण्यात ती खूप एक्सपर्ट आहे. तर मस्तपैकी म्हणजे मी टेस्ट केला आणि पास्ता ना इतका छान झाला होता ना, खरंच खूप छान झाला होता. तर बघा मी तुम्हाला दाखवते, इथे मी नाश्त्याला घेतलेला आहे थोडासा पास्ता आणि भुर्जी चपाती घेतलेली आहे. एका साईडला मी ना दूध गरम करायला ठेवलेलं आहे की जेणेकरून ना नाश्ता झाल्याच्यानंतर एकदा माझा चहा झालेला आहे सकाळी, पण आता मला थोडंसं असं वाटत होतं की कॉफी प्यावी, म्हणून मी ना दूध गरम करायला ठेवलं होतं. तर इथे मस्तपैकी माझं दूध गरम झालं होतं, नाश्ता पण झालेला आहे त्याच्याबरोबर. तर थोडीशी कॉफी घेते. तर इथे मी कॉफीमध्ये एक एक पाऊच पूर्ण घातली. मी कॉफीचं ना पाऊचच घेते, असं बॉटल वगैरे घेत नाही, कारण का बॉटलला हवा लागली ना का ते पूर्ण घट्ट होऊन जाते, मग त्यामध्ये दूध टाकून टाकून प्रत्येक टायमाला बनवून घ्यायला लागतं. तर अशा पाऊच आणलेले बरे पडतात मला. तर इथे मी ना नंतर नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर माझं कॉफी वगैरे पिऊन झालेली आहे आणि सलग म्हणजे पाठोपाठ पाठोपाठ कामं चालूच असतात, कसं ब्रेक नाही आहे मध्ये. तर त्याच्यानंतर ना आता म्हणजे सगळं किचन प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन, म्हणजे प्रत्येक टायमाला ना जसे जसे कामं होतात ना माझी, जे पण फोडणीला घालायचं असेल, गरम करायचं असेल, ते करत असताना मी प्लॅटफॉर्म प्रत्येक टायमाला ना क्लीन करत असते. म्हणून मला एक्स्ट्रा काम ते होत नाही की बाबा मला आता प्लॅटफॉर्म पण क्लीन करायचं आहे आणि भांडी पण आटपायची आहेत. तर इथे माझं मस्तपैकी भांडी वगैरे पण घासून झालेली आहे आणि सिंक मी पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. तर मला ना आज मी गहू आणि सॉरी पीठ, गव्हाचं पीठ आणि तांदूळ असं मी ऑर्डर केली होती की माझं आता गावावरून आल्याच्यानंतर ना थोडंसंच डब्यामध्ये राहिलं होतं.
तर माझं 2-3 दिवसापुरती असं जाईल ना एवढंच राहिलं होतं. तर मी ते आता डबे रिकामी केलेले आहेत आणि गहू आणि गव्हाचं पीठ आणि तांदूळ ना जसे येतील ना तसं मी डब्यात भरून ठेवते. त्याच्या आधी ना मी डबे वगैरे सगळे ना व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे घासून वगैरे घेतलेले आहेत. प्रत्येक टायमाला प्रत्येक महिन्याला जर सामान भरायच्या अगोदर डबे वगैरे असे घासून ठेवले ना किंवा ती जागा वगैरे साफ करून ठेवली की आपल्याला ते बरं पडतं, म्हणजे खूप कचरा वगैरे खाली होत नाही. ते इथे बघा डबे घासून झालेले आहेत आणि ते नितळायला ठेवलेत मी खिडकीमध्ये, जेणेकरून लगेच पटकन सुकतील. एक कपडा मारला ना की मग ते सुके एकदम सुके कोरडे होऊन जातात आणि त्याच्यामध्ये मग सामान पण व्यवस्थित भरायला बरं पडतं. तर इथे माझं सगळं किचनचं काम वगैरे आटपल्याच्या नंतर, भांडी वगैरे झाल्याच्यानंतर मी जेवणाला लागलेली आहे. तर जेवणामध्ये ना मी अंडाकढी करणार आहे आणि फक्त भात बनवणार आहे, कारण का सकाळी चपाती भाजी झाली ना की मी दुपारचं मोस्ट ऑफ ना असं भातच बनवते. चपाती वगैरे काय सकाळची जर उरलेली चपाती असेल ना तर मग मी दुपारच्या जेवणामध्ये आमचं होऊन जातं, पण मी परत दुपारी एक्स्ट्रा चपात्या वगैरे बनवत बसत नाही. तर काय नाही, सिम्पलच मी फक्त अंडाकढी करणार आहे. माझ्याकडे थोडंसंच वाटण होतं, परवा मी वाटण काढलं होतं, पण मी अर्ध्या वाटीचंच सुखं नारळ होतं ना, सुकं खोबरं, त्याचं मी अर्ध्या वाटीचंच हे काढलं होतं ना, वाटण काढलं होतं. त्यामुळे ना त्या दिवशी मी 2 दिवसापूर्वी खेकड्याचं रस्सा बनवलेलं त्याच्यामध्ये वापरलं आणि थोडंसंच राहिलं होतं, तर मी आता हे अंडाकढीमध्ये घालणार आहे. तर फोडणीला मी मस्तपैकी लसूण आणि कांदा घातलेला आहे. त्याच्यानंतर ना कांदा मस्तपैकी मऊ झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत, जसं गरम मसाला घातलेला आहे, थोडासा तिखट मसाला, हळद घातलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी ना थोडंसं ना चिकन मसाला असतो ना ते घातलेलं आहे. तर मस्तपैकी ते तेलामध्ये मी परतून घेतलेलं आहे आणि एका साईडला बघा माझा भात पण होतो आहे, म्हणजे झटकेपट माझं असं दुपारचं जेवण होऊन जाणार आहे. हे बघा तुम्हाला वाटण दाखवते, वाटण अगदी थोडंसंच होतं, तर ते मी तेलामध्ये घातलं आणि वाटण पण चांगलं मी तेलात फ्राय करून घेतलेलं आहे. इथे थोडंसं मी ना झाकण मारून ठेवलेलं आहे त्या मसाल्यावरती, की जेणेकरून 2-3 मिनटं मस्तपैकी ते वाटण आणि मसाले सगळे ते तेलामध्ये फ्राय होतील. ते मस्तपैकी भातावरती ना हे मारलेलं आहे मी, काविलता मारलेला आहे आणि परत शिजलं आहे की नाही ते बघितलं, अजून टाईम होता थोडंसं शिजायला. त्याच्यामध्ये मी आता परत मी इकडे आलेली आहे की अंड्याचं कालवण बनवायचं आहे म्हणून मसाला चांगला हे झाल्याच्यानंतर, फ्राय झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, कारण का फक्त दुपारपुरतीच मला हे कालवण बनवायचं होतं. ह्याच्यामध्ये मी मस्तपैकी पाणी वगैरे घातलं, जेवढं मला पाहिजे आहे तेवढंच फक्त पाणी घातलेलं आहे आणि कालवणाचं प्रमाण एकदम कमी प्रमाणात ठेवलं आहे. बघा इथे दाखवलं आहे तुम्हाला की कालवण एकदम थोडंसंच आहे माझं. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि मस्तपैकी एक उकळी आल्याच्या नंतरच मी याच्यामध्ये अंडी फोडून घालणार आहे.
तर इथे तुम्ही बघितलं असाल की मी त्याच्यामध्ये 2 अंडी घातलेली आहेत, ते पण अशीच म्हणजे फोडून घातलेली आहेत, बॉईल वगैरे काहीच केलेलं नाही. असंच न बॉईल करता अंड्याचं कालवण बनवतात ना, तसं मी अंड्याचं कालवण बनवलेलं आहे. अंडे घातल्याच्या नंतर ना मी हलक्या हाताने 2 मिनटाच्या नंतर फक्त अशी अंडी फिरवून घेतली, तर खाली ना अंडी टाकल्याबरोबर खाली लागतात ती. तर ना अंडी आता मी त्याच्यामध्ये घातलेली आहेत. कालवण एका साईडला उकळतं आहे, म्हणजे अंडी शिजेपर्यंत मी ते माझी मशीन लावून घेते आहे की जेणेकरून मी जेवण वगैरे होईपर्यंत माझं मशीनचं काम पूर्ण होऊन जाईल आणि मग मला कपडे वगैरे सुकत घालायला बरं पडेल. तर इथं मशीन वगैरे लावलेली आहे मी. इथे तुम्ही बघितलं असेल की मशीन लावतानासुद्धा किती मला उलाढाल करायला लागतात, म्हणजे ह्यातलं पाणी तिकडे, तिकडचं पाणी इकडे, कारण का पाण्याचं खूप कटौती आहे ना मीरा रोडमध्ये, त्याच्यासाठी. तर मस्तपैकी बघा मशीन लावून झालेली आणि मी तर अंड्याचं कालवण पण माझं तयार झालेलं आहे. तर आता मी जेवण वगैरे घेते आणि त्याच्यानंतर लगेच मग कपडे सुकत घालायला घेणार आहे. बघा इथे जेवण झाल्याच्यानंतर लगेच माझी लास्टचा टर्न आलेला आहे, कपडे सुकवण्याचा टर्न आलेला आहे मशीनमध्ये. त्याच्या अगोदर ना मी थोडंसं कपड्यांमध्ये कम्फर्ट घातलेलं आहे. ते बघा आता पाणी बालडीमध्ये, अगोदरचं पाणी मशीनमध्ये काढून घेतलेलं ना, बालडी म्हणजे मशीनमधून मी बालडीत काढून घेतलेलं, ते परत आता लास्टच्या टायमाला जेव्हा कपडे विसळून निघतात ना तेव्हा परत ती बालडी पूर्ण मी ह्याच्यामध्ये मशीनमध्ये ओतलेली आहे. ते खूप म्हणजे पाण्याची खूप झंझटगिरी आहे आणि आता तर खूपच म्हणजे पाऊस इतका असूनसुद्धा पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो आहे मीरा रोडमध्ये. तर चला असो, ते तर होतच राहणार. <laughs> आता राहायला इथे आले म्हणजे हे सगळं आपल्याला हे करायचंच आहे, सहन करावंच लागणार आहे. तर इथे मस्तपैकी मी कपडे सुकत घालताना ना पाऊस नाही आहे आज दिवसभर, काल पण नव्हता, म्हणून हे प्लास्टिक जो आमच्या इथे असतो ना टांगलेला की मशीनवरती पाणी येऊ नये म्हणून, तो मी गुंडाळून ठेवलेला आहे. आणि बाकीचे सगळे कपडे मी असे मस्तपैकी झटकून झटकून सुकायला घातलेले आहेत. आणि बाकीचे सगळे कपडे म्हणजे शर्ट्स आहेत, टी शर्ट्स आहेत किंवा माझे कुर्तीज आहेत ना, ते सगळे मी एक एक करून हँगरला लावलेले आहेत. बाकीचे सगळे कपडे छोटे मोठे मी पुढच्या रशीवरती घालून व्यवस्थित माझे कपडे छान असे सुकत घातलेले आहेत. म्हणजे कपडे सुकत घातल्याच्यानंतर इथे मी मशीनला कवर घातलेले आहे. आणि हा कवर आहे ना, माझा अगोदरचा कवर आहे तो ऐन टायमाला फाटला होता जेव्हा सुरुवातीलाच पाऊस सुरू झालेला तेव्हा. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी असा प्लास्टिक आणला आणि तो प्लास्टिक असा बॉक्ससारखा तयार केला मशीन्स पुरताच. आणि बघा किती मस्त फिटिंगनी त्यांनी स्टॅपलर करून मशीनसाठी कवर केलेला आहे. तर मी तो कवर वगैरे घातला मशीनला आणि स्विच बंद केलेला आहे. त्याच्यानंतर ना आता माझं काम आहे एक शेवटचं, की मी आता माझं पीठ पण आलेलं आहे गव्हाचं आणि तांदूळ पण आलेले आहेत. मी जे ऑर्डर केले होते दुकानातून ना ते आलेले आहेत. तर मस्तपैकी माझे डबे पण छान असे कडकडीत उन्हामध्ये गरम झालेले आहेत आणि सुकलेलेसुद्धा आहेत. तर मी तसेच पुसायची पण त्याला गरज लागली नाही. तर मस्तपैकी सगळे तांदूळ आहेत ना, 15 किलो तांदूळ मागवले होते. तर हा 15 किलोचा डब्बा आहे. घासताना वगैरे जाम प्रॉब्लेम होतो, कारण की हे कडीवाले डबे असतात ना, त्याचा घासताना खूप प्रॉब्लेम होतो. मोस्ट ऑफ मी ना मशीन डबे घासायचे असतात ना, तेव्हा मी बाथरूममध्येच घासते. पण आता मी मेली चल माझं इथे की हे बेसिन रिकामा झालेला आहे, भांडी वगैरे काय नाही, म्हणून मी बेसिनमध्ये घासलेला आहे. तिथे तांदूळ ओतलेले आहेत सगळे आणि आता हे एका डब्यामध्ये मी पीठ भरून ठेवते. हे पीठ भरण्याचा खूप मोठा टास्क असतो. असंच असंच मला ना, मी अशी ओतत नाही पीठ, कारण का डब्याला चिकटतं. मी पिशवीसकटच डब्यामध्ये पीठ ठेवते. तर मस्तपैकी बघा असं ठोकून ठोकून म्हणा बरोबर त्याला डब्यामध्ये माझं पीठ असा छानसा भरला जातो. आणि भरताना खूप नाकीनऊ येतं, पण ठीक आहे, असं स्वच्छ म्हणजे व्यवस्थित प्लास्टिकमध्ये असेल ना पीठ तर आपल्याला बरं वाटतं, डबे वगैरे खराब होत नाहीत जास्त. तर इथे ना डबे ठेवायच्या जागेवरती ना थोडीशी धूळ होती, तर मी ती कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि मस्तपैकी जागा स्वच्छ करून डबे लाईनीत लावलेले आहेत. करता करता जाम दमली होती मी. <laughs> चला तर माझं आजचं काम ना असंच चालू राहणार आहे. म्हणजे मोस्ट ऑफ झालेली आहे सगळी कामं. आणि हा जर छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.